नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. हे सर्व प्रश्न very very I M P कॅटेगरीचे प्रश्न आहे आणि याचं जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर जवळपास दोन हजार प्रश्नांचं नोट्स हे आपल्या शिक्षा मंत्रा ॲपमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या टेस्ट म्हणजे जे ज्या प्रकारे पेपर होणार आहे त्या तसाच बिलकुल त्याच पॅटर्नवर आधारित तुम्हाला पाच पेपर उपलब्ध करून दिलेले आहे. ते पेपरसुद्धा तुम्ही सोडून बघू शकता. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी भारतात प्रथमच मूलभूत हक्काची मागणी केली? भारतामध्ये मूलभूत हक्काची मागणी खालील प्र प्रमाणे कोणी केलेली आहे ते सांगायचं आहे. तर हा जो प्रश्न आहे भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. तर याचं योग्य आन्सर आहे मोतीलाल नेहरू अहवाल. मोतीलाल नेहरू अहवाल जो होता त्या अहवालाने भारतामध्ये मूलभूत हक्काची मागणी केली होती. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, पश्चिम वाहिनी नदीच्या खोऱ्यांनी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर पश्चिम वाहिनी नदीच्या खोऱ्यांनी किती टक्के महाराष्ट्रातील भौगोलिक क्षेत्र वा व्यापलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो हो दहा पॉईंट सेव ten point seventy three ten point seventy three जे भौगोलिक क्षेत्रफळ आहे तेही कोणाचं? पश्चिम वाहिनी नदीनी महाराष्ट्राचं जे भौगोलिक क्षेत्रफळ आहे ते दहा पॉईंट त्र्याहत्तर टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी साधना या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? साधना, बघा वृत्तपत्राचे संपादक सुद्धा विचारले जातं आणि याचं योग्य आन्सर काय आहे? साधना. साधना या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर साने गुरुजी. साने गुरुजी हे साधना या वृत्तपत्राचे संपादक होते, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असे केले आहे? खालीलपैकी कोणाचे वर्णन भारतीय कामगार चळवळीचे जनक असं म्हटलेलं आहे? कामगार चळवळ लक्षात ठेवा, कामगार चळवळीचे जनक कोणाला म्हटलेलं आहे? व्हेरी व्हेरी भरपूरदा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे नारायण मेघाजी लोखंडे यांना कामगार चळवळीचे जनक असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, व्हेरी I am P प्रश्न आहे, परीक्षेत तुमचा येऊ शकतो असा प्रश्न आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणाचे वर्णन, हेच हाच प्रश्न झालेला आहे. बघा त्यासंबंधी थोडी माहिती बघून घ्या. जन्म कधी झालेला आहे त्यांचा? बघा आता हा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राचे संपादक नाही? कोणत्या वृत्तपत्राचे संपादक नाही म्हटलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे युगांतर. युगांतर या वृत्तपत्राचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संपादक नाही मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? हा प्रश्न भरपूरदा परीक्षेत विचारला, कॉमन प्रश्न असल्यासारखा आहे आणि या आत्ता ज्या परीक्षा झालेल्या आहे त्या परीक्षेमध्ये भरपूरदा हा प्रश्न आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? तर याचं योग्य आन्सर आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात महाराष्ट्रातील लोणार सरोवर आहे, लक्षात ठेवा व्यवस्थित. चला पुढचा प्रश्न बघा.
कोणत्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आला? कोणती घटनादुरुस्ती होती? त्या घटनादुरुस्तीद्वारे शिक्षणाचा अधिकार जो आहे तो मूलभूत अधिकार समाविष्ट करण्यात आला. तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो शहाऐंशीवी घटनादुरुस्ती. शहाऐंशीवी घटनादुरुस्ती करण्यात आली आणि त्यावेळेस ती घटनादुरुस्ती करून शिक्षणाचा जो अधिकार होता तो मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट करण्यात आलेला होता. शहाऐंशीवी घटनादुरुस्ती लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, ज्वारी संशोधन केंद्र कोठे आहे? ज्वारीचे संशोधन केंद्र कोठे आहे? बघा, तुमच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पिके यावर प्रश्न येणार आहे. त्यामध्येच बघा ज्वारी संशोधन केंद्रसुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. तर याचं योग्य आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो सोलापूर. ज्वारी संशोधन केंद्र हे जे आहे ते सोलापूरला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याचसोबत त्यासोबत ह्यासुद्धा गोष्टी लक्षात ठेवा. नारळ नारळाचं संशोधन केंद्र कुठे आहे? तर भाट्या रत्नागिरीला आहे. सुपारीचं संशोधन केंद्र कुठे आहे? श्रीवर्धन रायगडला आहे. काजूचं सं संशोधन केंद्र जर तुम्हाला विचारलं तर वे वेंगुर्ले सिंधुदुर्गला आहे. ठीक आहे. केळीचं जर संशोधन केंद्र विचारलं तुम्हाला तर यावले यावलं यावलं जा जळगावला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे डाळिंबाचं संशोधन केंद्र विचारलं तर केगाव सोलापूरला आहे. लक्षात ठेवा, हे सर्व इम्पॉर्टंट आहे. आणि जवळपास मला असं वाटतं की यामधलं सुपारीचं भरपूरदा विचारलेलं आहे, नारळाचं सुद्धा विचारलेलं आहे, काजूचं विचारलं गेलेलं आहे, काजूचं भरपूरदा विचारलं गेलं आहे एक्झाममध्ये, आणि ज्वारी संशोधन केंद्रसुद्धा भरपूरदा विचारलं गेलं आहे. सर्व पाठांतरच करून ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, कोणत्या घटनादुरुस्तीनुसार अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी खाजगी विनाअनुदानित शैक्षणिक संस्थेमध्ये राखीव जागा ठेवण्यात आल्या आहे? तर कोणती कोणती घटनादुरुस्ती आहे? तर त्याचे उत्तर आहे त्र्याण्णववी घटनादुरुस्ती. ठीक आहे, त्र्याण्णवव्या घटनादुरुस्तीनुसार खा ज्या संस्थामध्ये खा खाजगी राखीव जागा जी आहे राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहे. ठीक आहे. असमानता ही राज्यघटनेच्या पुढील कोणत्या कलमाने प्रतिबंधित केली आहे? असमानता असमानता म्हणजे स जर कुणी कुणाचा विरुद्ध समानता न नसेल दाखवत तर ती जी आहे प्रतिबंधित कोणत्या कलमाद्वारे केलेली आहे? तर कलम चौदा, कलम चौदाद्वारे असमानता राज्यघटनेत जी आहे कलम प्रत प्रतिबंधित केलेली आहे. लक्षात ठेवा, ही खूप रेअरली हा प्रश्न येतो, परंतु लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर हा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या हक्क हा भारतीय संविधानाचा मूलभूत हक्क नाही? खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाचा मूलभूत हक्क हक्कात नाही? तर मूलभूत हक्कात कुठला नाही आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मालमत्तेचा हक्क. आधी हा मूलभूत हक्क होता, परंतु आता हा जो आहे मूलभूत हक्कामध्ये नाही आहे. लक्षात ठेवा, जो भारतीय संविधानात नाही आहे, मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क नाही आहे. चला पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखलं जातं? मराठी भाषेचं शिवाजी म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर याचं योग्य आन्सर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. विष्णुशास्त्री चिपळूणकर हे मराठी भाषेचे शिवाजी आहे. तसंच जर तुम्हाला मराठी भाषेचे जॉन्सन जर विचारलं तर कृष्णशास्त्री चिपळूणकर आहे. ठीक आहे. आणि मराठी भाषेचे पाणिनी विचारलं तर कोण आहे? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी आहे. मित्रांनो, भरपूरदा परीक्षेत हा प्रश्न येतो. दादोबा पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन नंबर दोन बघा, मराठी भाषेचे पाणिनी, एकदम लक्षात ठेवा, हा प्रश्न तुमच्या परीक्षेत हंड्रेड पर्सेंट येऊ शकतो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात मोठे खारे पाणथळ प्रदेश आहे? कोणत्या राज्यामध्ये खारे पाणथळ प्रदेश विचारलेला आहे, तर याचं योग्य आन्सर आहे राजस्थानमध्ये. ठीक आहे, राजस्थानमध्ये खारे पाणथळ प्रदेश आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, नाशिकला पश्चिम भारताचे वाराणसी खालीलपैकी कोणत्या कारणामुळे म्हणतात? नाशिकला पश्चिम भारताचे वाराणसी का बरं म्हणतात? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो, खूप साऱ्या धार्मिक स्थळाच्या एकत्रीकरणामुळे. नाशिकमध्ये खूप सारे धार्मिक स्थळ जे आहे ते खूप जवळजवळ आहे, त्यामुळे त्या एकत्रीकरणामुळे नाशिकला पश्चिम भारताचे वाराणसी असं म्हटलं जातं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. पिकलेले फळ खाली पडले वाक्यात विशेषण ओळखा. पिकलेले फळ खाली पडले या वाक्यातलं विशेषण ओळखायचं आहे, तर याचं योग्य आन्सर आहे